मंडळी, kokani Aryan YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करीत आहे. आणि आता आपण चाललो आहे तिकडे बघायला लावणी लावतात कशा प्रकारे, कोकणातील लावणी कशा प्रकारे केली जाते हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला बघूया. भरपूर दिवस आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत नव्हता, आज संध्याकाळी आलो आहे. तर वाजले आहेत सहा. बघूया काय चालू आहे इकडे मळ्यामध्ये.
आणि ह्याला नाही काढला.
होय.
हे कोण पाठवतो वाटतं? अरे काढतो आम्ही माणसाचे अवतार बघायचा.
इतकी जोर असायची ते मस्त.
बघा मंडळी, सुरुवात झालेली आहे इकडे.
आता पाचवी पासून कासाटाच्या शाळेत.
बघा इकडे काय चालू आहे आता.
पासष्ट किती
बघा मंडळी, बाबा काय करताय बघूया.
हो काढा चालू आहे ना.
हम्म तर बघा तिकडे लावणी लावतात. चिखल झालेली आहे, मिलेटी लय आहे. तिकडे पण एक जोता जाऊन बघूया तिकडे पण.
आता सरपंच का बांध काढतं दोन मारतो म्हण म्हण
हम्म बघा हे आमच्या गावचे सरपंच पण आहेत. आणि आता शेतीचं काम चालू आहे. तर हे कशा प्रकारे बांध काढतात, अशा प्रकारे बांध काढूचो लागता.
काढतं.
मग नंतरला याच्यात आधुनिक पद्धतीने शे ट्रॅक्टरान शेती केली जाता, म्हणजे तशा प्रकारे तिकडे एक तयार केलेला त्याच्यावर आता शेतीचं काम चालू आहे. तिकडे जोतान कसा करतात ता बघूया. हे बघा मंडळी, तिकडे बघूया चला. हे बघा मंडळी, इकडे व्हाळी कशा मस्त प्रकारे. मंडळी इकडे जोत सोडूक लागले आहेत. झाला इकडे एक भांगून नांगरून. आता काळोख झाल्या कारण आता बंद करतात.
आता काय
उभं तो काढ.
घे पाठी माती.
म्हणून ते एवढं ह्यो केला तरी ह्याच्यात ना निदान चार वेळा बाहेर. मगाशी येतच तर मग एक वर धरी धरता धरता मिळालो असतो तुका, वडता वडता बाहेर. मग वडता पण कसं तुझं कळलो असतो तुका.
लेट इले ना,
हम्म
आता इले मगाशी पाचच्या गाडी.
दोन तीन वर टाका.
हे बघा मंडळी, एक या नांगरलेलो हा.
काढून झाला की
हा व्हिडिओ करतो.
सोडू.
हम्म
मगाशी येतस मग बरोबर झाला असतो तुका. इथं इथे एवढं करतो.
बघा मंडळी, आता इकडे तर एक जो सोडलेला. चला तर मग परत बघूया तिकडे कशा प्रकारे लावणी लावतात ती. हो बघा मंडळी, तर रो पण असा इकडं. चला बघूया कशा प्रकारे लावतात त्या. आपण थोडा एक लेट झाल्या कारण आता आपल्या काय चांगला बघू दाखवू भेटला नाही. तो बघा सरडो बघा कसं पेवत गेलो तिकडं पाण्यातनं.
हे बघा मंडळी, कशा प्रकारे लावणी लावली जातात ती.
पेन्यान बन हिल्यान तुम्ही रवान जाऊन हाणला तिना तिना माझ्या घराने हिले काढो कशा ते पुढ्यात गवात नको बांधून आवडतो.
हे बघा मंडळी, अशा प्रकारे लावले जातात. असे पेंड्या काढून तरव्याचे आणि असा लावला जाता.
हम्म. तर येऊ का?
कोणाक शिकूचा असत तर इकडे येऊ शकतास. कशा प्रकारे लावला जाता बघूसाठी. बघू शकता बांध कशा प्रकारे घातलेला आहे तो. बघा मंडळी, तरव पण कशा प्रकारे काढतात तो. आणि मग असं काढू कधी लागता आणि मग तिकडे जाऊन लावायचो चिखल करून. तर बघा पॉवर टिलर तिकडे लावलेला आहे.
हम्म. हे बघा, अशा प्रकारे बांधली जाते पेंडी. हे बघा, अशा प्रकारे बांधली जाता आणि मग ती तिकडं अशी नेऊन चिखलीत लावायची. नंतरला मोठा होता भात. मंडळी बघा, एवढं काढून झालो हा. हे बघा, या इरला का इरला बोलतात. हे बघा, आता चिखल करून आणलेलो आहे का पॉवर टेलर का ढाकून ठेवलेलो, पाऊस इलो मग म्हणून, पाऊस लागू नये म्हणून का. चला तर मंडळी, व्हिडिओ आता इथेच एंड करूया. आज लेट आलो म्हणून काय जास्त दाखवता आलं नाही. प्रयत्न करेन की नंतरला लवकर यायचा आणि तुम्हाला दाखवायचा कशा प्रकारे केले जाते ते. काय विकी?
विकी पण. आणि नंतरच्या टायमाला पूर्णपणे प्रयत्न करीन व्हिडिओ दाखवण्यासाठी चांगल्या प्रकारे कशा प्रकारे करतायत ते. आता थोड्या आपल्याला काय कंटेंट मिळाला नाही, कारण का ते कंटेंट होता पण तो जरा स- सर्व शेवटला लेट आल्या कारण मला काय जास्त व्हिडिओ दाखवता तुम्हाला आला नाही, त्यासाठी माफ करावं. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला दाखवीन कशा प्रकारे करतायत ते. आणि आता चला मग हा व्हिडिओ इथेच एंड करूया. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करून टाका, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला मंडळी, बाय बाय.